आपण पाहताय महाराष्ट्रातील सर्वात जलद news network Maharashtra police news चोवीस. बावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी आंबेगाव तालुक्यात मंचर या ठिकाणी महिला आर्थिक विकास महामंडळ पुणे अंतर्गत जिज्ञासा लोक संचालित साधन केंद्र मंचर कार्यालयामार्फत अस्मिता भवन मंचर येथे सन दोन हजार पंचवीस सव्वीस पुरुष सुधारक पुरस्कार वितरण आंबेगाव तालुक्याचे माननीय तहसीलदार डॉक्टर सचिन वाघ सर तसेच मोहीमचे जिल्हा समन्वयक अधिकारी माननीय श्री अशोक चव्हाण सर तसेच जिल्हा प्रकल्प सल्लागार माननीय श्री कुलदीप जाधव सर तसेच कृषी अधिकारी आत्माचे व्यवस्थापक धोंडीभाऊ पाबळे सर, आंबेगाव तालुका बालविकास पर्यवेक्षिका सौ मंगला हिंगे या सर्व मान्यवरांच्या हस्ते आंबेगाव तालुक्यातील सहा समाज सुधारकांना सन्मानचिन्ह आणि प्रमाणपत्र व पेन देऊन सन्मानित करण्यात आले. त्या ठिकाणी गांजवेवाडी वळती गावचे सामाजिक कार्यकर्ते व गळती गावचे भूषण व प्रथम पुरस्कार विजेते श्री विठ्ठल शेठ गांजवे यास आंबेगाव तालुक्याचे तहसीलदार सचिन वाघ सर यांच्या हस्ते आंबेगाव तालुका समाज सुधारक पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी तालुक्यातील अनेक मान्यवर उपस्थित होते.
तर आज तो टॉपिक न राहता फक्त त्याच्याबरोबर काम करण्याची एक संधी मिळते. म्हणजे तो महिला आर्थिक विकास महामंडळाचा लोगो आणि त्याची स्थापना आणि त्याचं हे एकजुटीतून अवतरले समृद्धीची नवप्रभा हे आम्हाला ते विचारलं जायचं, पण आज त्याच्याबरोबर काम करण्याची संधी मिळते, एक आनंदाची बाब आहे.
अवतरणे.
खरं तर म्हणजे आता हे आपली जी टीम आहे भाविक आर्थिक आपले आंबेगाव तालुका, खरंच यांचं वाखाणण्याजोगं काम आहे. मी छत्रपती संभाजीनगरला पण होतो, त्याच्यानंतर आसपासचे तालुके पण बघितले, पण ऍक्टिव्ह एवढं पार्टिसिपेशन आढळत नाही. हे खरंच एक समाधानकारक आणि वाखाणण्याजोगी बाब आहे की टीम ऍक्टिव्हली काम करते. तर जारकट मॅडम, असं बाकीच्या टीमचं नाव मला माहित नाही, पण मॅडम थ्रू कनेक्टेड असतात ही टीम सगळी. तर आपण हे पुरस्कार मागच्या वर्षी पण आपण मला वाटतं मंचर नगर पंचायतच्या तिथे झाला होता.
हो, आणि फर्स्ट वर्षी गोरक्षण टेकडीला केलेलं आहे.
ओके,
तिसरं वर्ष आहे सर हे लागोपाठ.
अरे वा. तर हा सुधारक सन्मान आहे आपण जो देतोय. म्हणजे जनरली काय होतं की याचे जसं सरांनी सांगितलं की हे दहा बारा क्रायटेरिया आहे, मला वाटतं एक ते वीस लोकांचे नाव आले होते आमच्याकडे, त्याच्यापैकी आज आपण हे देतोय. म्हणजे ज्यांना पुरस्कार प्राप्त होईल त्यांची जबाबदारी वाढेल, बरोबर ना, की तुम्ही घरातल्या महिलेशी कसं वागता. आता आपण बघतो ग्रामीण भाग, मी पण ग्रामीण भागातलाच आहे. काय होतं की पूर्वीच्या काळात म्हणजे नाईन्टीन एटी नाईन्टी किंवा two thousand up to two thousand की महिला म्हणजे काय, तर तिने घरातले चूल आणि मूल हे सांभाळावं. पण हे जे मी वीस लोकांची लिस्ट पाहिली तर खरंच मला समाधानकारक वाटलं की ते त्या घरातल्या स्त्रीला प्रमोट करताय. म्हणजे तिने फक्त चूल मूल स्वयंपाक करणे एवढंच न राहता आपण तिला काहीतरी संधी देतोय, तिच्या पण विचारांना वाव देतोय, तिला पण समाजात वावरताना तिला काहीतरी जबाबदारी आहे, तिला तिचं काहीतरी ध्येय साध्य करण्यासाठी आपला हातभार लागतोय, हे समाधानकारक बाब आहे. या पुरस्कारातनं यांची जबाबदारी वाढेलच, पण ज्यांना मिळेल आणि जे पुढचे तालुक्यातले जे काही आपले इच्छुक असतील हे पण ह्या भावनेतनं पेटून उठून काम करतील. तर एक चांगलं गोष्ट आहे. हे महिला आर्थिक विकास महामंडळ सरकारचं खूप मोठं साधन आहे. जसं मॅडमनी मगाशी भरपूर काही काही योजना सांगितल्या, म्हणजे गांडप यंत्रापासून तर बचत गटाचे वेगवेगळे, जसं स्ट्रॉबेरीचं पण उत्पन्न घेत आहेत. तर खरंच खूप चांगलं काम आहे महिलांचं. एक बचत गटातनं ते एकत्र येऊन आपल्या जे काही स्वतःमधले स्किल्स आहेत ते स्किल्स अपग्रेड करत आहात आणि त्याचा लाभ सगळ्या जनतेला होतोय. म्हणजे एक स्पिरिच्युअल पाथ पण मी फॉलो करतो, त्याच्यामध्ये शिव आणि शक्ती असं जे म्हणलं जातं, शंकर आणि पार्वती. तर महिलेचे जे काही तत्व आहे तर ते तत्व पुरुषांच्या किंवा घराच्या प्रगतीला पण हेल्पफुल होतं. तर ह्या बचत गटाच्या माध्यमातून मी सगळ्यांना आवाहन करेल की आपल्याला आपण जे काही खाद्य प्रोडक्ट्स असतील किंवा कुठलेही प्रोडक्ट्स बनवत असाल तर ते एक भाव त्याच्यात येऊ देत. असा भाव आला पाहिजे की ज्याच्याने विश्व कल्याण होईल, समाजाचं कल्याण होईल, ह्या प्रकारची भावना त्याच्यामध्ये राहू द्या. जरी आपण म्हणलं की असं काही होत नसतं, पण तुम्ही विचार करून तरी बघा, आपल्याला जाणवेल की काय त्याच्यातनं इम्पॅक्ट झालाय किंवा काय चांगल्या प्रकारचे रिझल्ट आलेले. तर मी पुनश्च सगळ्या टीमला अभिनंदन करतो आणि जे पुरस्कार प्राप्त होणार आहे तसं एफर्ट्स लागले आम्हाला, कारण बरेचसे त्यांचे क्रायटेरिया आहेत, त्याच्यामध्ये आपली टीम बसतीये. तर ज्या ज्या लोकांना आता मिळतील त्यांनी पुढच्या प्रगतीसाठी अजून अजून महिलांसाठी, घरातल्या किंवा समाजातल्या जे कोणी महिला भगिनी असतील यांच्यासाठी काय काम करता येईल आणि ज्यांना पुढच्या काळामध्ये हे पुरस्कार प्राप्त करायचे आहे, नुसतं पुरस्कार मिळवणं हे नाहीये, पण आपण समाजामध्ये कसं राहतोय एक चांगल्या भावनेने तो विचार डोक्यात ठेवून आपल्याला पूर्ण तालुक्यातल्या बाकीच्या पण पुरुष मंडळींना एक आदर्श घेण्यासारखी ही गोष्ट राहील. बाकी आपली माविमची जी टीम आहे सगळे, मी यांना पण आवाहन करेल की अजून आपल्याला लोकप्रतिनिधी मार्फत कुठले सोर्सेस अवेलेबल करता येतील, म्हणजे डीपीडीसी फंडामधनं काही असतील तर मी सगळ्यांना आवाहन करेल की लोकप्रतिनिधींना भेटा, त्यांच्याकडनं आपल्याला कुठले फंड आणता येतील. म्हणजे बाकीच्या तालुक्यांमध्ये जर विचार केला तर त्या तालुक्याचे कम्पॅरेटिव्ह आपलं खरंच खूप चांगलं काम दिसतंय.
म्हणजे अ, आदिवासी शाळा असतील, त्याच्यानंतर बचत गटांना सुद्धा आपण स्कोप देतोय. अ, जसं स्ट्रॉबेरीचं आहे, त्याच्यानंतर कांडप यंत्रासारखे आहेत आणि भरपूर म्हणजे कुठलाही धर्म किंवा हे न ठेवता सगळे एकत्र येऊन काम करतायत. तर अजून काही अ, याच्यात योजना लागल्या तर मी सगळ्यांना आवाहन करेल की अ, आपल्याला जे काही लोकप्रतिनिधी मार्फत किंवा तहसील मार्फत किंवा पंचायत समिती मार्फत तर लागले तर आपण त्याच्यात पण अ, सहकार्य जे काही असेल करून आपण ते टीम भावनेने अजून काही प्रोजेक्ट आणता येतील, फंड आणता येतील, तर तो एक विचार डोक्यात ठेवा, कारण आपल्याला अ, जी प्रगती आहे.
Maharashtra Police News चोवीस साठी पुणे जिल्हा प्रतिनिधी पंकज सरोदे.